दरवर्षीप्रमाणे शेकडो वर्षाची परंपरा संत एकनाथ देवस्थानच्या वतीनं राबवली जात आहे आणि संत एकनाथ देवस्थान शाखा एक आंबा यांच्या वतीनं जे परंपरा सुरू झालेली आहे ते अवघ्यात आजही कायम आहे. आज 29 मे, जर उष्णतेचा पारा 44-45 डिग्री आहे, असं असताना सगळे पंढरीचे वारकरी पायी या उन्हात पंढरपूरला निघालेले आहे. एक आंब्यावर निघालेली दिंडी आज 29 मेला संत एकनाथ देवस्थान शनिवार पेठ या ठिकाणी आलेली आहे. इथून ते उद्या प्रस्थान करणार आहे. उद्या सकाळी उमाणे साहेबाकडे जेवण आहे, मग उद्या संध्याकाळी जरूर असं मार्गक्रमण करत अमरावती, अमरावती पुढचे वाटचाल करून मग पंढरपूरला ते पोचणार आहे. तर सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की ज्या ठिकाणी सरकार म्हणते लोकांना घराच्या बाहेर निघू नका, ऊन खूप आहे, अशा स्थितीमध्ये पांडुरंगाचे भक्त वारकरी जीवाची तमा न बाळगता देवाच्या हरिस्मरणाच्या नामस्मरणासाठी निघालेले आहे. म्हणून पांडुरंग परमात्मा सर्वांचं कल्याण करून जे जे वारकरी आपल्या या दिंडीत सामील आहे त्या सर्वांच्या घरी सुखसमृद्धी प्रदान करो, हीच पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो. या ठिकाणी हरी महाराज आहेत, जे अनेक वर्षापासून हरिपाठ करतात, भजन पूजन प्रवचन करतात. एक आंबा दिंडीचे संचालक आमचे वासुदेवराव आहेत, हरिराम झेरकर साहेब आहेत आणि बाकी सगळे त्यांचे सहकारी मंडळी. आणि आज आम्ही या ठिकाणी संत एकनाथ देवस्थानचे ट्रस्टी विश्वस्त, माझ्यासोबत मनोहरराव देशमुख आहेत, उपाध्यक्ष उपरकर साहेब आहेत. आम्ही सर्व ट्रस्टी म्हणून हा दरवर्षी कार्यक्रम करतो गुणागोविंद. आणि आजसुद्धा या ठिकाणी दिंडी आल्यानंतर हरिपाठ झाला, भजन झालं, नामस्मरण झालं आणि आता या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. भोजनही तयार आहे, इथे व्यवस्था केलेली आहे सगळी. आपण इथे निवासाची कुलरे लावले आहे. पुढच्या वर्षी पुन्हा चांगली व्यवस्था करू, जेवढं चांगलं करता येईल. पुन्हा सद्गुरुनाथ महाराज.